पेण तालुक्यातील ठाकूरपाडा येथील होतकरू तरुण शंकर गणेश ठाकूर सपत्नीक जाऊन सोमवार दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी सामाजिक जाणीवेतून आपली मुलगी अद्विका हिच्या वाढदिवसानिमित्त पनवेल तालुक्यातील ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने चालविल्या जाणाऱ्या बांधणवाडी येथील बालग्राम प्रकल्पातील अनाथ, आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनी वंचित बालकांना एका महिन्याचे अन्नधान्यासह गृहोपयोगी साहित्य वाटप केले. आपण ज्या परिस्थितीतून वर आलो त्या परिस्थितीचे स्मरण म्हणून आणि माझ्या मुलींवरही तसे संस्कार व्हावे यासाठी मी माझ्या कुवतीप्रमाणे मदत करत असल्याचे यावेळी शंकर ठाकूर यांनी सांगितले. मागील दोन वर्षापासून शंकर ठाकूर हे बालग्राममध्ये जाऊन तेथील बालकांना अन्नधान्यासह इतर साहित्य वाटप करत आहेत. त्यावेळी त्यांच्यासोबत ग्राम संवर्धनचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, प्रजापिता ईश्वरीय ब्रह्मा कुमारीजीचे अनुयायी किशोरभाई पाटील, सुनीता पाटील, मिलन पाटील, शोभा पाटील, बालग्राम मित्र राजू पाटील, राजेश रसाळ, सतीश मोकल, सचिन पाटील, मानसी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
उपकार केलेला असतो ना तो नष्ट होतो. राम रामाला असं विचारलं होतं की म्हणजे तुम्ही रावणाला मारलं, पण राम त्यावेळेला काय बोललं, मी नाही मारलं रामाला, मी मार रावणाला मी नाही मारलं तर त्याच्या मीपणाने मारलं, त्याच्या मीपणाने, त्या महाबलाढ्य महापराक्रमी रावणाला मी नाही मारलं तर त्याच्या मीपणाने मारलं. तसंच मी सांगते की माझ्याकडे कुठलाही तुम्ही जर पुढं म्हणजे मी पुढं काही तुम्हाला मदत केली तर माझ्याकडे कधीच गर्व येता कामा नाही. तर याच्या पुढे जर तुम्हाला तुम्ही म्हणजे पुढे मोठे व्हाल, खूप मोठे व्हाल, तेव्हा तुम्ही पण असे एखाद्याला कोणाला तरी मदत करत जा, थोडी तुमच्या परीने, की असं एवढं पाहिजे तेवढं पाहिजे असं नाही, तुमच्या परीने तुमच्या जेवढ्या याच्यामध्ये तुमच्या ऐपत असेल त्या परीने सगळ्यांना मदत करा. आणि माझ्या वतीने तर सर्व जगातला सर्वात म्हणजे श्रीमंत माणूस असेल तर कोण, ती मदर तेरेसा किंवा ती सिंधुताई सपकाळ ती आहे ना, ती सर्वात श्रीमंत माणूस. आणि आमचे हे बाबा सर्वात श्रीमंत माणूस. खरंच अशा सगळ्यांना हे सांभाळून घेतात. आणि धन्यवाद माझ्या मुलीच्या.
त्यांच्या इच्छा होती का बालग्रामचा जो प्रकल्प आहे तिथले जे सगळे विद्यार्थी आहेत, गेल्या वर्षी पण त्यांनी त्यांच्या मुलीचा बर्थडे या ठिकाणी सेलिब्रेट केला होता आणि आता सुद्धा पाचवा बर्थडे ते आपल्यासोबत या ठिकाणी सेलिब्रेट करायला आलेले आहेत. नुसते सेलिब्रेट करायला किंवा केक कापायला न येता तुमच्या समोर आज जे काय सामान इकडे दिसतंय काय दिलेलं आहे आपल्यासाठी दिलेलं आहे. तर सर्वप्रथम मी बालग्राम प्रकल्पाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अद्विकेला पाचव्या वाढदिवसाच्या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. सगळ्यांनी जोरात.
आणि क्रम असलं का आम्ही आवर्जून आमच्या हक्कांना माणसांना आम्ही या ठिकाणी बोलवत असतो. का तर आपल्या मुलांची प्रोग्रेस किशोर सरांना नेहमी दिसली पाहिजे की मुलांचा अपडेट त्यांनी सातत्याने घेतलं पाहिजे आणि ते घेत असतात की कुठे आहेत. आज दहावी पास झालेली बरीचशी मुलं आहेत ती इथपर्यंत नाही, कारण आपण दहावी पास आउट झालेल्या मुलांना बालग्राम मित्र म्हणून आपण काय केले, वर्ग केले. म्हणजे ह्या कार्यक्रमाची पूर्ण तयारी करण्याचं जे काम आहे ते आता त्यांच्याकडे टाकले. आणि आता ह्या प्रकल्पामध्ये आठवी पासून आणि दहावी पर्यंतची मुलं अशा पद्धतीने आपण घेतलेली आहेत. तर आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शंकर ठाकूर आणि त्यांची पूर्ण कुटुंब, त्यांचं किशोर पाटील सर, सुनीताताई यांचं आणि उपस्थित पालकांचं मी बालग्राम प्रकल्पाच्या वतीनं रक्षाबंधनाच्या दिवशी आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज एक वेगळा पायंडा आपल्या समोर ठेवलाय आणि सातत्याने ठेवणार आहे.
नवीन यांना थोडेसे सांगायची गरज आहे, पण तुमच्या लक्षात आलं असेल की संस्कार देणारी ही शाळा म्हणून आम्ही बालग्राम प्रकल्पाकडे बघतो. कारण नुसतं गरजा भागवायच्या नाही, तर त्याची सामाजिक गरज काय असते, ती सामाजिक गरज आपण जर समजली नाही तर मग आपण फक्त मोठे होऊ, शरीराने मोठे होऊ, पण सामाजिकदृष्ट्या आपण मोठं होऊ शकत नाही. आणि मग तसं व्हायचं असेल तर संस्कारांच्या धडे घेतले पाहिजेत. आणि बालग्राममध्ये आम्ही ते पहिले शिकवलं जातो की तुम्हाला संस्कार असले पाहिजेत, कारण ह्या देशाचा आदर्श नागरिक तेव्हाच आपण घडू जेव्हा आपल्यावर संस्कार चांगले असतील. मित्रांनो, इथे माझ्या आजूबाजूला दोन्ही बसलेले आहेत, म्हणजे किशोर पाटील सर तर माझे मोठे मेहुणे आहेत आणि सामाजिक योगदान त्यांचं जे ते कमर्शियली जरी होते, नोकरी व्यवसाय करत होते, तरीही मला सातत्याने सहकार्य करणारी व्यक्तिमत्व म्हणून किशोर पाटील सर. आणि त्यांनी त्यावेळेस कारण मी खाजगी नोकरी सोडली आणि त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये वाद सुरू झाला होता की हा पोरगा काय कामं विमं करणार नाही, पण माझी कल होतं ह्या सामाजिक क्षेत्राकडे आणि त्यांनी त्यातही मला मदत केली, म्हणून मी आज हे सगळं करू शकतोय. किंवा राजेश सर, राजीव पाटील सर, मानसीताई, सचिन सर, हे सगळी जे काही मंडळी मला भेटली, सतीश सर आहेत, ही सगळी त्यातून भेटली की मी आपला एक एक धागा जोडत गेलो जोडत गेलो आणि आज ती माळ विण विणली गेली. त्याच्यातलंच शंकर ठाकूर सर शंकर ठाकूर सर मी माझे पुतणे आहेत आणि जे माझ्या सुनबाईंनी सांगितलं ते निश्चित म्हणजे तेवढंच खरं आहे. खरंच त्यांनी खूप त्यांनी खूप वाईट परिस्थितीत दिवस काढले, परंतु तेच दिवस राहू दिले नाहीत. अथक मेहनत, खूप कष्ट केले आणि आज तो एवढा मोठा झालेला आहे. मला ह्या गोष्टीचं खूप समाधान आहे की त्यांनी कमवलेल्या ज्या काही ह्या पुंजी आहेत त्याच्यातून समाजाला देण्याची दानत्व त्याच्यामध्ये आली. ही सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यासाठी आहे की तो हे जे संस्कार आहेत हे संस्कार या बालग्राममध्ये दिले जातात. आज ह्यांनी शंकर ठाकूर सरांचे म्हणजे माझी नात हिचा पाचवा वाढदिवस आहे, चौथाही आपल्या इथेच केला होता.
ओम शांती म्हणजे काय? मी एक आत्मा आहे, शांत स्वरूप आत्मा आहे, त्याला म्हणतो ओम शांती. Good afternoon. सध्याच्या परिस्थितीमध्ये गुड आफ्टरनून हे कन्सेप्ट आले, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, सुप्रभात वगैरे सगळं विसरून गेलं. पाश्चात्य संस्कृती पण आपल्या आतमध्ये आत्मसात केलेली आहे आणि त्याच्यामुळे माणूस कसं गेला माहिती आहे? दुर्गतीला गेलेला आहे. आणि दुर्गतीला गेल्यामुळे अगोदरची जी आपली संस्कृती होती ती संस्कृती नष्ट होण्याची वेळ आलेली आहे, विश्व परिवर्तन होण्याची वेळ आलेली आहे. म्हणून सगळी भिस्त जी आहे ती तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही जे नवीन नवीन चेहरे आहेत तिथून चांगल्या प्रकारे संस्कार घेऊन समाजी धरा धुरा.